खरं झालं, आता गेल्या दीड महिन्यापासून घोटगे गावामध्ये हत्तीचा प्रवेश आहे, उपद्रव त्यांचा चालू आहे. आणि काल तर आम्ही मृत्यूच्या दाढेतूनच बाहेर पडलो असं म्हणायला काय हरकत नाही. हत्तीचा कळप या घोटगे गावामध्ये आहे हे आपल्या वन विभागाला सुद्धा माहीत आहे. असं असूनही सुद्धा त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. का केलं जात आहे काय माहिती. आमची आता या ठिकाणी जवळजवळ दहा पंधरा माणसं या ठिकाणी काजू बागायतीमध्ये का काम करतायत आणि त्यांना तर संरक्षण द्यायला पाहिजे. आम्ही संरक्षण काय देणार? हत्तीपासून हत्ती येण्याचा मार्ग, जाण्याचा मार्ग हा इथूनच आहे. आता हे पंधरा गेले दीड महिने या ठिकाणी जे हत्ती जे आहेत ते काय करतात, पहिल्यांदा घोटगे गावामध्ये दुपारच्या वेळेला, सकाळी दुपारच्या वेळेला या ठिकाणी ह्या काजू बागायतीमध्ये असतात आणि त्यानंतर रात्रीच्या वेळेला पाण्यासाठी म्हणून ते परम्याच्या हद्दीवर जाऊन पोचतात. त्या ठिकाणी रात्रभर त्या ठिकाणी राहतात. नंतर सकाळी येऊन त्या अमुक अजय दळवी यांच्या काजू बागायतीमध्ये पाणी आहे त्या ठिकाणी विश्राम घेतात, त्या ठिकाणी झोपतात आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी प्रवेश करतात. अशी त्यांची परिस्थिती आहे. आणि प्रवेश करण्याचे जवळजवळ सहा मार्ग या ठिकाणी आहेत. ह्या सहा मार्गावर हकारी ठेवणे किंवा वन विभागाने त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थिती म्हणजे काहीतरी त्या ठिकाणी हकारी तर त्यांना ठेवायला पाहिजे, पण हकारी सुद्धा न ठेवता ते बिनधास्तपणे राह राहतात. काल तर असा एक प्रसंग घडला, आमची माणसं या ठिकाणी दहा दहा माणसं होती, या ठिकाणी काम करत होती. काम करत असताना अचानक हत्तींचा कळप समोर आला. काय करावं आणि काय नाही हे त्यांना कळलंच नाही. जिकडे तिकडे हत्ती हत्ती आला असं बघितल्याबरोबर पळापळ सुरुवात झाली. जीव मुठीत घेऊन धावापळ करता करता पडली सुद्धा काही जण. आणि अशा परिस्थितीत आमचे वडील जे आहेत ते म्हातारे आहेत, जवळजवळ ऐंशी वर्षांचं वय आहे. त्या वडील आमचे बोंडू पिळायला म्हणून येतात या ठिकाणी, एका ठिकाणी बसून ते ते मधोमध सापडलेत. आणि मधोमध सापडल्यानंतर हत्ती त्यांच्या जवळजवळ दहा मीटरावर होता आणि हत्ती येत होता आणि वडील माझे चालत चालत जात होते, धावणं त्यांना शक्य होत नव्हतं. त्यामुळे मी बघितलं बघितलं हत्ती आता मारणार आहे, त्यांना मारणार हे बघितलं आणि मी माझ्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्यांना अल्लट उचलून घेतला आणि ह्या काजूच्या मागे गेलो. हे जी काज आहे बघा, ह्या काजूच्या मागे गेलं तेव्हा हत्तीने काय केलं, आकांतात केला आणि हत्तीने सोंड मारलं या ह्याच्या काजूवर आणि मारून तो जी फांदी होती ते उडून दिली. आणि त्या काजूच्या मागे गेलो म्हणून आम्ही वाचलोय, नाहीतर आम्हाला आम्हाला वाचणं शक्य नव्हतं. दोन महिला त्या ठिकाणी धबाधब पडल्या खाली, त्यांना लागलंय. आणि आमच्या गा आमच्या ह्या काजू बागायतीमध्ये जवळजवळ पंधरा माणसं तरी कामाला असतात, पण आता ह्या हत्तीच्या भीतीपोटी पाच सुद्धा माणसं मिळणं मुश्किल झालेले आहेत आणि यायला बघतच नाहीत कोण. आणि आता मला सांगायला म्हणजे काय माहिती, या ठिकाणी ड्रोन असायला पाहिजेत, हत्ती कुठं आहे त्याचं अपडेट मिळायला पाहिजे अर्धा अर्धा तासांनी, तर आपले शेतकरी सुरक्षित राहू शकतात. परंतु अशा प्रकारचं कोणतंही काही नाही. ते ड्रोन आहेत ते दुपारच्या वेळेला शाळेतच दिसत नाही त्या ड्रोनमधून.
दुपारच्या वेळेला, सकाळच्या वेळेला द्रोणाची गरज असताना रात्रीच्या वेळेला मात्र द्रोण असतात. ते कशाला पाहिजे? काय गरज आहे त्याची? त्याची गरज नसताना आम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला भोगावं लाग भोगावं सहन करावं लागत आहे. आज मला सांगा, द्रोण जो आहे तो एकच द्रोण बाहुबली आहे तो सोनावलमध्ये आहे, मोरल्यामध्ये आहे आणि सहा जे हत्ती आहेत ते आमच्या घोटगे गावामध्ये आहेत. घोटगे गावातून सहा ठिकाणातून प्रवेश करतात या ठिकाणी. मग सहा ठिकाणी जे हाकारी आहे त्याची तैनात ठेवायला पाहिजे, फौज ठेवायला पाहिजे, ते नाही. नुकसान भरपाईच्या बाबत काहीच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी जीवन जगत आहोत. आता गेले पंधरा दिवस झाले आम्ही काजू बागायतीमध्ये आलो नाही. दोन दिवसापासून आम्ही या ठिकाणी येत आहोत. कारण काय माहिती, आमच्या काजू जे लागलेले आहेत ते नुकसान बघून आम्हाला सहन होत नाही. जीव मुठीत घेऊन या ठिकाणी आपण या ठिकाणी या येत आहोत. मा आपल्या महिला जे आहेत त्या महिलांना सुद्धा आम्ही घेऊन येतो, या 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 म्हणून, कारण सर्वस्व आमच्यावर जबाबदारी असते. काल आम्ही त्या आपले जे डीओपो आहे त्या डीओपोने आम्ही फोन फोन केला आणि सांगितलं की अशी परिस्थिती घडलेली आहे, येतो म्हणाले. आज दोन दिवस झालेत, आलेच नाहीत. कळंगुटकर जे आहेत त्यांना सुद्धा आम्ही फोन केला, ते पोच पोचले नाहीत. अशी ही परिस्थिती आजची आहे. आपण कसं जगावं, काय करावं हे आम्हाला क कळणं कठीण झालेलं आहे. लोकप्रतिनिधींनी तर ब कुचकामीच पडलेले आहेत. या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारची त्यांचे फक्त आश्वासनं ऐक ऐकायला येतात, कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मात्र दिली जात नाही. गे ह्या वर्षी म्हणजे एक वर्ष झालं, गेल्या वर्षी आमच्या <clears throat> केळी बागायतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. वादळ येऊन संपूर्ण केळी सु भुईसपाट झाल्या होत्या. पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं प्रत्येक केळीला दोनशे वन्य वन्य प्राण्याने नुकसान केलेल्या धर्तीवर आम्ही तुम्हाला नुकसान भरपाई मिळवून देतो म्हणून सांगितलं होतं. पण आज आम्हाला दहा रुपये ऐंशी पैसे मिळाले एका केळीला. पालकमंत्र्यांनी सांगितले होते दोनशे पन्नास रुपये मिळवून देतो होतो देतो म्हणून, पण ते मिळाले नाही नुकसान भरपाई. फक्त आश्वासनं केली म्हणून आमच्या शेतकऱ्यांचं पोट भरणार आहेत का? आमचे शेतकरी काबाड कष्ट करतात, पण आम्हाला कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची नुकसान भरपाई मिळत नाही. मग आमचे तरुण वर्ग जे आहे ते गोव्याला किंवा इतर त्या ठिकाणी आपल्या काम काम कामाला जात नाहीत. आपली बा आपली जमीन आहे, आपल्या जमिनीमध्ये शेती केली पाहिजे, आपल्या शेतीतून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळालं पाहिजे. ह्या धर्तीवर या ठिकाणी आमची लोक या ठिकाणी कामं करत असतात. परंतु या लोकांना आमच्या शेतकऱ्याविषयी काही नाही देणं घेणं, लोकप्रतिनिधी काय पडलेलंच नाही. निदान या शासकीय माणसाने तरी आपल्या लोकांचं नुकसान होता कामा नये या यासाठी त्यांच्यानी काहीतरी करायला तजवीज करायला पाहिजे. आता मग आम्ही सांगतो, आम्ही काय म्हणतो, तुमच्या हातामध्ये जे आहे उदाहरणार्थ डीओपो, त्यांच्या तुमच्या हातामध्ये काय आहे ते तुम्ही करा. आता तुम्ही हाकारी नेमू शकतात, हाकारी तुम्ही काय नेमत नाहीत? फक्त काल दोनच हाकारी होते, त्या हाकारींना काय समजलं नाही, ते मोबाईल हातामध्ये घेऊन फक्त असतात. काय करायचं मग?
न- या घोटगे गावामध्ये निदान पंचवीस तरी हकारी पाहिजे, तरच या ठिकाणी हत्तींना अ, हत्तींचा अ, म्हणजे येण्या जाण्याचा मार्ग आपल्याला समजू शकतो, त्यांचे अपडेट समजू शकते. या आमच्या ह्या गंभीर परिस्थितीकडे लोकप्रतिनिधींनी किंवा अ, या शासनाने लक्ष दिला पाहिजे, नाहीतर आमच्या घोटगे गावातून उग्र आंदोलन.